नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर मी सोनाली पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत करते. तर आजही आपण सुंदर आणि स्वादिष्ट अशी मिठाई करणार आहोत, तेही अगदी दोनच स पदार्थापासून. तर सुरुवात करूया या रेसिपीला. तर सर्वात आधी मी पाचशे ग्रॅम इतकं दही टांगून ठेवलेलं होतं, साधारणपणे दोन तास इतकं मी बांधून ठेवलेलं दही. त्यानंतर हा बघा, हा चक्का मी इथे घेतलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत कंडेन्स्ड मिल्क. तर इथे आपल्या आवडीनुसार आणि चवीनुसार आपण इथे कंडेन्स मिल्क टाकायचं आहे. ज्यांना जास्त गोड आवडत असेल त्यांनी जास्त कंडेन्स मिल्क वापरलं तरी चालेल आणि ज्यांना क कमी गोड आवडत असेल तर कमी कंडेन्स मिल्क वापरा. आणि इथे एका फ्लेवरसाठी व्हनिला एसेन्स किंवा मग इलायची पावडर आपण वापरायची आहे. तर आणि ह्यानंतर हे सगळं जी पेस्ट आहे ती एकदम स्मू स्मूथ करून घ्यायची आहे. तो चक्का आहे आपला, त्याला व्यवस्थित आपण फेटून घ्यायचा आहे कंडेन्स्ड मिल्कमध्ये आणि एक अशी स्मूथ पेस्ट तयार करायची आहे. तर हीच पेस्ट बघा तयार झालेली आहे माझी. तर मी आता ही केक मोल्डमध्ये काढून घेते. मी ह्या केक मोल्डला कुठेही ग्रीसिंग केलेलं नाही आहे, म्हणजे आधी बटर किंवा तेल लावून घेतलेलं नाही आहे. डायरेक्टच मी ही जी पेस्ट आहे ती केक मोल्डला लावून घेतलेली आहे आणि सग सगळीकडे एक समान पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी हा फॉईल पेपरने कवर करणार आहे केक मोल्ड. त्यानंतर बघा इथे मी ऑलरेडी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं, कारण आपण ही जी प रेसिपी आहे ती स्टीम करून करणार आहोत. तर इथे मी दहा मिनटं आधीच कुकर गरम करून घेतलेला. आता ह्यानंतर आपण झाकण लावून घ्यायचं आहे. कुकरची शिट्टी काढून ठेवायची आहे आणि वीस मिनटं आपण ह्यांना वाफवून घ्यायचं आहे. वीस मिनटानंतर कुकर थंड करून घ्यायचा आणि त्यानंतर जे आपला केक मोल्ड आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे आणि जे आपला मिठाई आहे ती नंतर आपण डिमोल्ड करून घ्यायची आहे थंड झाल्यानंतर. तर हे बघा इथे तयार झालेली आहे. इथे मी हात लावून बघते, माझ्या हाताला केकचं बॅटर किंवा ते जे आपण मिश्रण केलं ते लागत नाही आहे कुठे, त्याच्यामुळे आपलं हे बरोबर स्टीम झालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. ह्याची जी चव आहे ती एकदम खरवससारखी लागते, पण मला कळत नाही आहे की ह्या रेसिपीचं नाव काय ठेवायचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा की ह्या रेसिपीसाठी काय नाव ठेवायचं आहे. तर हे बघा इथे आपलं हे मिश्रण जे आहे स्टीम झालेलं आहे आणि व्यवस्थित डिमोल्डसुद्धा झालेलं आहे. तर आपण हे साधारणपणे एक ते दोन तास इतकं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे सेट होण्यासाठी. त्यानंतर आपण ह्याच्या वड्या कापायच्या आहेत किंवा हे असंच जरी तुम्ही खाल्लं तरीही चालेल. तर ह्याच्या आता मी सेट करायला ठेवते आणि ह्याच्या बघा ह्या अशा प्रकारे मी वड्या कापून घेतलेल्या आहे. आता ह्याला मी गार्निशिंग करून घेणार आहे. तर इथपर्यंत जर व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ह्या रेसिपीला नाव काय द्यायचं तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.